मुरबाड नगरपंचायतसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे, अरविंद मोरे जिल्हाप्रमुख यांचे आवाहन. मुरबाड तालुक्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात शिवसेना पक्षाचे कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचे आयोजन मुरबाड येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडले. या बैठकीत आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात विचारविनिमय करण्यात आला. तसेच मुरबाड शहरातील पुढे होणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीसाठी सतरा प्रभागमध्ये शाखा प्रमुख यांच्या तात्काळ नियुक्त्या करा व सर्वांनी कामाला लागा. कोणत्याही परिस्थितीत नगरपंचायतीवर भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी एक दिलाने काम करा. शिवसेनेचे प्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विविध कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे. भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होणार आहेत असे देखील जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी सांगितले. तसेच आगामी निवडणुका शिवसेना स्वबळावरही लढू शकते का याची चाचपणी करण्याचे आदेश जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी दिले आहेत. या बैठकीत तालुका शिवसेनेच्या बाबतीत आढावा घेण्यात आला. तसेच मुरबाड नगरपंचायत उपनगराध्यक्ष निवडणुकीतील पराभवाबाबतही आत्मचिंतन करण्यात आले. या बैठकीकरता जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, तालुका प्रमुख कांतीलाल कंटे, तालुका समन्वयक आप्पा यशवंतराव, उपजिल्हाप्रमुख संजय भानुशाली, माजी तालुका प्रमुख संतोष देशमुख, सरपंच राम सासे, तालुका सचिव महेश भांगे, विभाग प्रमुख दत्ता शिंगोळे, भरत गायकर, एकनाथ व्यापारी, संतोष दळवी, मिलिंद घरत, बबलू बहडकर, बाळकृष्ण म्हारसे, भाऊ यशवंतराव यांसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नगरपंचायतीमध्ये सतरा प्रभाग आहेत. सतरा प्रभागातील पाच प्रभाग आता शिवसेना पक्षाचे नगरसेवक त्या ठिकाणी आहेत. आणि आताच आपला नुकताच संतोष जाधव यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला असल्यामुळे संतोष जाधव यांच्याकडे सुद्धा तीन नगरसेवक आहेत. अशा पद्धतीने आठ नगरसेवक आमच्याकडे आता आहेत. आणि इलेक्शन लढवायचे तर सतरामध्ये नऊ किंवा दहा नगरसेवक असतील तर आपला भगवा फडकू शकतो. आणि अनेक नगरसेवक सुद्धा शिवसेने पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी श्रीकांत शिंदे साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या टचमध्ये या मुरबाड नगरपंचायतीचे आहेत. त्यामुळे या ठिकाणी भगवा फडकवण्यासाठी आम्हाला जास्ती विशेष कष्ट घ्यावे लागतील असं वाटत.
पण आता जे निवडणूक पार पडेल उपनगराध्यक्षपदाची, महायुतीचा उमेदवार पडतो, याचं प्रमुख कारण काय?
असं असतं, महायुतीच्या निवडणुकीमध्ये आमचे नम्रता तेलवणे उमेदवार होत्या, पण त्या युतीच्या उमेदवार म्हणून ज्या ठरल्या ते अर्धा तास अगोदरच आम्हाला माहीत पडलं होतं की आपल्याला इलेक्शन लढवायची आहे आणि शिवसेना भाजप युतीतर्फे लढवायची आहे. तर मी स्वतः आमदार किशोर कथोरे साहेबांशी चर्चा केली होती. त्याचबरोबर त्यांच्या पक्षाचे राजेश पाटील म्हणून जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून एकमताने नम्रता तेलवणे यांचं नाव दिलं होतं. शिवसेना भाजप युती असल्यामुळे सतराच्या सतरा नगरसेवक हे संपूर्ण शिवसेना भाजप युतीचे असल्यामुळे आम्ही त्या पद्धतीने शिवसेना भाजप म्हणून नम्रता तेलवणेचं नाव सांगितलं. त्याला कथोरे साहेबांनी पाठिंबा दिला, राजेश पाटीलंनी पाठिंबा दिला. त्यानंतर निवडणुकीमध्ये अचानकपणे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार यांनी बंडखोर म्हणून उमेदवारी तिकडे जाहीर केली आणि बंडखोर उमेदवार जाहीर केल्यानंतर आम्ही आम्हाला जराही वेळ भेटला नाही. पंधरा वीस मिनिटांमध्येच तो कार्यक्रम निवडणुकीचा लागला आणि त्यामुळे आम्हाला ज्या हालचाली करायच्या होत्या त्या हालचाली आम्हाला करता आल्या नाही. तरीसुद्धा युतीमध्ये बंडखोरी झाली, भारतीय जनता पक्षात बंडखोरी झाली, तरीसुद्धा आम्ही आठ विरुद्ध नऊ असा आमचा एकमताने फक्त पराभव झाला. संतोष जाधव तर कदाचित त्यावेळी त्यांचे मामा वारल्यामुळे ते इथं उपस्थित असते तर कदाचित आम्ही दहा आणि ते आठ झाले असते, सात झाले असते. पण ते असं वेळोवेळी रणनीत्या राजनीत्या बदलत असतात, त्यामुळे लक फॅक्टर जी होती ती त्यांच्या बाजूने होती, विरोधकांच्या बाजूने. आम्ही थोडे कमी पडलो, त्यामुळे पराभूत झालो.
ठीक.